सौंदर्यवती मी महाराष्ट्राची मॉडेलिंग शो व इंडिया स्टार जीवन गौरव पुरस्कार 2025चे 15 सप्टेंबर 2025 बिग बॉस फेम तृप्ती देसाई यांच्या हस्ते पोस्टचे अनावरण झाले. The royal ग्रुपच्या वतीने सौंदर्यवती मी महाराष्ट्राची 2025 व इंडिया स्टार जीवन गौरव पुरस्कार 2025चे पोस्टर अनावरण नुकतेच संपन्न झाले आहे. मिस्टर, मिस, मिसेस, किड्स असे या मॉडेलिंगचे स्वरूप आहे. या शोचा भव्य दिव्य ग्रँड फिनाले 15 सप्टेंबर 2025 येरवडा येथे आयोजित करण्यात आला आहे, अशी माहिती the royal group संस्थापक अध्यक्ष नितीन झगरे यांनी दिली. तसेच विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना इंडिया स्टार जीवन गौरव पुरस्कार देऊन गौरविण्यात येणार आहे. यावेळी बिग बॉस फेम तृप्तीताई देसाई यांच्या प्रमुख उपस्थितीत पोस्टर अनावरण सोहळा पार पडला. यावेळी ममता भोई दोंडे, ऋतुजा जगदाळे, सुमिता शिंदे, पूजा तापडिया, दीपाली सारस्वत, तेजश्री रताटे, उर्मिला धुरत, अतुल गुंजाळ, लाकेश वाघदरे, संपदा शिंदे, शोभा मीडिया एंटरटेनमेंट प्रायव्हेट लिमिटेडचे प्रदीप बनसोडे सर, वीरा डान्स अकॅडमीचे अध्यक्ष महेश गायकवाड सर व SDR फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर सीमा इंग्रोळे, सीताराम महिला विकास संस्थाच्या अध्यक्षा आयशा तांबोळी व नमिता पाटील, शंकर घोडेराव, कुणाल दौंडे, वसुंधरा गुणे, माधुरी जायभाय यांची प्रमुख उपस्थिती होती. पाहुयात सविस्तर बातमी.
The royal group जो आहे तो नितीन झगरे यांचा आहे आणि अनेक वर्षांपासून जे मॉडेलिंग, फॅशन शो आहेत किंवा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ज्यांनी उल्लेखनीय कार्य केलंय त्यांना जीवनगौरव पुरस्कार देण्याचं काम त्यांच्या या ग्रुपच्या माध्यमातून होतं. आज पुण्यामध्ये त्यांच्या या कार्यक्रमाच्या 25 ऑगस्टला जो येणारा जो कार्यक्रम आहे त्याचं पोस्टर लॉन्चिंग होतं आणि याच्यामध्ये ज्या मॉडेल्स, ज्याच्यामध्ये अनेक त्यांचे जे दरवर्षी कार्यक्रम होतात त्यामध्ये ज्या विनर आहेत त्या सगळ्या मॉडेल्स आज इथं उपस्थित आहेत. आणि 25 ऑगस्ट 2025 रोजी हा जीवनगौरव पुरस्काराचा कार्यक्रम असेल किंवा मॉडेलिंग आणि फॅशन शो असेल, तो अण्णाभाऊ साठे सभागृह येरवडा इथं आयोजित केलेला आहे. खरं तर खूप चांगल्या पद्धतीने याचं आयोजन असतं. अनेक फॅशन शो राज्यभरात, पुण्यात होत असतात, परंतु अनेक मॉडेल्स किंवा अनेक ज्या महिला असतील किंवा छोटी मुलं असतील, सगळे जे आहेत ते खूप चांगल्या पद्धतीने इथं सहभागी होतात. प्रत्येकाला जे आहे ते काही ना काही यांच्याकडून पुरस्कार दिला जातो, त्यांना काही ना काही जे आहे ते अगदी मान सन्मान दिला जातो आणि म्हणूनच या कार्यक्रमाला आवर्जून आम्ही जे आहे ते न चुकता जात असतो. ज्यांना ज्यांना सहभागी व्हायचंय, मग ते पुरस्कारासाठी असेल किंवा मॉडेलिंग शोसाठी असेल, तर नक्कीच सगळ्यांनी आवर्जून सहभागी व्हावं ही मी सगळ्यांना जी आहे ती विनंती करेन.
नमस्कार, मी नितीन झगरे, the royal group आयोजक.
दरवर्षी आमचा भव्यदिव्य असा मॉडेलिंग शो आणि पुरस्कार सोहळा आयोजित केला जातो. यावर्षीसुद्धा 25 ऑगस्ट रोजी इंडिया स्टार जीवन गौरव पुरस्कार व सौंदर्यवती मी महाराष्ट्राची असा हा मॉडेलिंग शो पुण्यामध्ये आयोजित केला आहे. The royal group आणि भूमाता ब्रिगेड यांच्या संयुक्त विद्यमाने हा भव्यदिव्य असा सोहळा आयोजित केला आहे. विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्या व्यक्तींचा या ठिकाणी गौरव केला जाणार आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रातून स्पर्धक या मॉडेलिंग शोसाठी सहभागी होणार आहे. हा इंडिया स्टार जीवन गौरव पुरस्कार हा विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्या व्यक्तींसाठी दिला जाणार. त्यामध्ये भव्यदिव्य अशी मोठी काचेची ट्रॉफी, मोठं मानपत्र, सन्मानपत्र, सर्टिफिकेट, मेडल, शॅश, पुणेरी पगडी, होर्डिंग असणारे त्या पुरस्कारार्थी व्यक्तींची.
नमस्कार, मी सुमिता शिंदे. सो आपलं पुण्यामध्ये फॅशन शो ऑर्गनाईज केले नितीन झगरे सरांनी. सौंदर्यवती मी महाराष्ट्राची 2025 पुन्हा एकदा आयोजित केलेलं आहे. सो ज्यांना कोणी फ्रेशर्स मॉडेल्सला प्लॅटफॉर्म भेटत नाही, त्यांनी या संधीचा लाभ घ्यावा आणि हा शो तुम्ही खूप छान पद्धतीने पार पाडावा हीच अपेक्षा करतो आणि तुम्हाला या शोसाठी आम्ही इन्व्हाइट करतो. नाही मराठी.
नमस्कार, मी ममता भोईदौंडे. आमचा शो सौंदर्यवती मी महाराष्ट्राची आणि इंडिया स्टार जीवन गौरव पुरस्कार हा आम्ही ठेवला आहे अण्णाभाऊ साठे सभागृहात, येरवडा. तर मी सगळ्यांना सांगेल की मी येत आहे, तुम्ही पण सगळ्यांनी या आणि या संधीचा सगळ्यांनी भरभरून फायदा घ्या. Thank you.
Okay.